बातमी निशिकांत दुबे यांच्या वक्तव्याची. लोग आपको पटक पटक के मारेंगे असं निशिकांत दुबे यांनी पुन्हा एकदा म्हटलेलं आहे. इतरांप्रमाणे आम्हाला सुद्धा आमची भाषा प्रिय आहे असंही दुबे यांनी म्हटलं आहे.
जैसे उनको अपनी भाषा के प्रति प्यार है, उसी तरह से बिहार के लोग होंगे, उत्तर प्रदेश के लोग होंगे, झारखंड के लोग होंगे, मध्य प्रदेश के लोग होंगे, राजस्थान के लोग होंगे, उनकी भी अपनी भाषा है, उनकी हिंदी भाषा है। तो किसी भाषा के आधार पर यदि ये लुम्पेन एलिमेंट ठाकरे परिवार जो है यदि मारपीट करता है तो हमारे बर्दाश्त के बाहर है। यदि ये माहौल बनाकर यदि आप राजनीति करना चाहोगे तो राजनीति नहीं होगी। और जब आप इन राज्यों में जाओगे, चाहे आप तमिलनाडु में जाओगे, चाहे आप केरल में जाओगे, चाहे आप कर्नाटक में जाओगे, तो वो सब भी जो है आपको पटक पटक के मारेंगे। मैंने ये बात कही और मैं अपनी बात फिर से दोहरा रहा हूँ।
तर निशिकांत दुबे कोण आहेत त्यावर एक नजर टाकूयात. निशिकांत दुबे हे लोकसभेत भाजपाचे खासदार आहेत. झारखंडच्या गोड्डा या मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतात. 4 वेळा भाजपाचे खासदार म्हणून ते लोकसभेत निवडून गेलेत. 2009, 2014, 19 आणि 2024ला ते लोकसभेवर निवडून गेलेत. दुबेंचे वडील डाव्या विचारसरणीचे आहेत. तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून निशिकांत दुबे हे भाजपामध्ये सक्रियपणे काम करू लागले. दुबेंनी सुरुवातीला अरुण जेटली, गोविंदाचार्यांसोबत काम केलंय. प्रतिज्ञापत्रात आपल्या विरोधात 9 गुन्हे दाखल असल्याची दुबेंनी माहिती दिली होती. एका उद्योजकाला 2 कोटी रुपये मागितल्याचा दुबे दाम्पत्याविरुद्ध आरोप आहे. झारखंडमधील एका कॉलेजची जमीन हडपल्याचा सुद्धा निशिकांत दुबे यांच्यावर आरोप आहे. दुबेंची सभागृहामध्ये आणि सभागृहाबाहेरही अनेक वादग्रस्त वक्तव्ये याआधी झालेली आहेत. एप्रिलमध्ये तत्कालीन सरन्यायाधीशांविरुद्ध त्यांचं वक्तव्य हे समोर आलं होतं. महुआ मोइत्रा या लोकसभेत पैसे घेऊन प्रश्न विचारतात असा दुबेंकडून आरोप झाला होता. तर दुबेंची मुंबईतील मालमत्ता किती आहे ते पाहूयात. खार पश्चिमेत दुबेंचा फ्लॅट आहे. झुलेलाल अपार्टमेंटमध्ये त्यांचा फ्लॅट आहे. 404 नंबरचा फ्लॅट दुबेंच्या मालकीचा आहे. 1680 स्क्वेअर फीटचा हा फ्लॅट आहे.
2009च्या प्रतिज्ञापत्रानुसार फ्लॅटची किंमत तब्बल 1 कोटी 60 लाख इतकी आहे. सध्याच्या घडीला फ्लॅटची किंमत 2 कोटीच्या वर गेली आहे.